नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत Youth Talent Development Societyचे अध्यक्ष श्री अमित भिंगानिया सर. नमस्कार सर, मी नेहा परदेसी आपलं खूप खूप स्वागत करते.
नमस्कार. Thank you.
YTDS गेल्या अनेक वर्षांपासून environment, empowerment, education and एम्प्लॉयमेंटसाठी काम करत आहे. सो आज आपण याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात की YTDS सुरू कसं झालं आणि ते आत्तापर्यंत कसं काम करत आहे. सो सर, माझा पहिला प्रश्न तुमच्याशी असा आहे की तुमच्यासाठी सोशल वर्क आणि NGO काय आहे? Like, how do you define NGO and social work?
NGO आणि सोशल वर्क एकंदरीत मला वाटतं की या दोन्ही सेम गोष्ट आहेत, पण ॲट the same time त्या दोघांमध्ये फार डिफरन्स आहे. कारण की NGO is an organized body जी अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करते, पण सोशल वर्क करण्यासाठी you don't need to be part of any body. Any individual can do social work anywhere, whenever they get a chance. तो तर मला वाटतं की ही बेसिक एक गोष्ट आहे जी या दोघां गोष्टींना वेगळं डिफाईन करते. अदरवाईज दोघांचा पर्पज एकच आहे, जनहित, राईट?
राईट. सर, मला तुमच्या वैयक्तिक जर्नीबद्दल सांगा की तुम्ही तुमचं करिअर कसं सुरू केलं आणि नंतर YTDSच्या जर्नीबद्दल सांगा की तुम्हाला YTDS सुरू करण्याची प्रेरणा कशी मिळाली आणि तुम्ही ते आत्तापर्यंत कसं चालवताय?
ओके, माझी जर्नी तर फार लॉंग स्टोरी आहे, पण when we talk about Youth Talent Development Society, तर अशा बऱ्याचशा गोष्टी जेव्हा मी एका एज ग्रुपमध्ये होतो तेव्हा बऱ्याचशा गोष्टी अशा वाटायच्या की ओके, या गोष्टी बरोबर होत नाही आहेत किंवा बऱ्याचशा ठिकाणी यूथला अपॉर्च्युनिटी मिळत नाही आहे किंवा बऱ्याचशा ठिकाणी मला असं दिसत होतं की यूथ इंडियामध्ये सध्याला यूथचा जो काउंट आहे तो सर्वात जास्त आहे compared to all other countries. आणि त्या हिशोबाने समजा बघायला गेलं तर इंडियाचा जो फ्युचर आहे तो फार ब्राईट आहे. आता जरी तुम्ही बघितलं तर इंडियामधले बरेचसे लोक बाहेर डॉक्टर्स आहेत, सायंटिस्ट आहेत, इंजिनियर्स आहेत मोठमोठ्या कंपनीमध्ये. टॉप वर्ल्डचे जे थ्री कंपनीज आहेत तिकडचे तिन्ही CEO Indian आहेत. ऑलराईट. तर जर त्या अँगलने आपण बघितलं तर इंडियाच्या यूथसाठी फार मोठी career opportunity, not just in India but abroad also. आणि त्यासाठी त्या यूथचा टॅलेंट डेव्हलप होणं जरुरी आहे. तर जेव्हापर्यंत आपण ते टॅलेंट डेव्हलप करत नाही तेव्हापर्यंत यूथला त्या अपॉर्च्युनिटी ग्रॅब करता येणार नाही. तर आमचा एम तोच आहे आणि आमचा जो नाव आहे तोही तेच एक्सप्लेन करतो, Youth Talent Development Society, की यूथचा टॅलेंट आपण कशा प्रकारे डेव्हलप करून सोसायटीच्या हितसाठी आपण उपयोगी करून घेऊ शकतो.
Society.
तर हा एक छोटासा आमचा कन्सेप्ट होता आणि यूथ मी स्वतः अशा बऱ्याचशा ठिकाणी व्हॉलेंटिअरिंग केलेली आहे, बऱ्याचशा कॅम्पेन्समध्ये मी स्वतः पार्टिसिपेट केलं आहे. तर तिथून ती जिज्ञासा सुरुवात झाली की ओके, मला हे करायचं आहे.
हं, हं.
पण ते कसं करायचं तेव्हापर्यंत मला कळत नव्हतं, कारण की तेव्हापर्यंत मी फक्त सोशल वर्क करत होतो.
हं, हं.
पण जसं जसं मला कळालं, माझे काही लोक मार्गदर्शक होते, त्यांनी मला सांगितलं की इफ जर तुम्हाला हे स्वतःहून इंडिपेंडेंटली करायचं असेल तर तुम्हाला एक बॉडी असायला पाहिजे, तुमची एक ऑर्गनायझेशन असायला पाहिजे आणि तसं असेल तर मग तुम्हाला या गोष्टी करणं फार सोपं असतं.
हं, हं. हं, हं.
तुम्हाला गव्हर्नमेंट पण सपोर्ट करते, तुम्हाला कॉर्पोरेट्स पण सपोर्ट करतात, लोकांचा पण भरोसा तुमच्यावरती असतो की हां, ही it's an organized body and they are doing activity for a wellbeing of the people.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर तिथून ही कल्पना आली, तिथून आम्ही सुरुवात केली YTDSची 2007मध्ये आणि आता 17-18 वर्ष झाली आहे.
हं, हं.
We are doing good.
Okay. तुम्ही आता बोलले की सोशल वर्क करत होतो. सोशल वर्क करत होते म्हणजे ॲक्चुअली काय करत होते?
सोशल वर्क करत होतो म्हणजे you understanding volunteering part?
हां, हां.
तसं आता समजा मी ॲड बघितली एखाद्या ठिकाणी, ओके, आज XYZ group किंवा let's say Robin Hood group, ते चाललेत बकोरी टेकडीला, त्यांचा आजचा उद्देश आहे की टेकडी साफ करायची आहे, तर तो त्यांचा पर्पज आहे.
हं, हं. हं, हं.
पण माझ्यासाठी ती अपॉर्च्युनिटी आहे की मला जाऊन तिथं काहीतरी श्रमदान करता आलं, राईट?
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तर तो एक प्रकारचा सोशल वर्क आहे.
राइट.
दुसऱ्या ठिकाणी जसं बोलायला गेलो तर आता थंडी वगैरे येते, राईट? तेव्हा पुणे स्टेशन आणि बऱ्याचशा अशा ठिकाणी बरेचसे गरीब विदाऊट ब्लँकेट वगैरे असतात.
हं.
तर आम्ही मित्रांनी पैसे गोळा केले, एक 100-150 आम्ही ब्लँकेट्स वगैरे घेतले आणि त्यांना ते डिस्ट्रीब्यूट केलं. तर तिथं कुठली बॉडी ऑर्गनायझेशन नव्हती, तिथं आम्ही ते आमच्या लेवलला जसं पण आमच्या खिशाला परवडलं आम्ही तसं ते केलं.
Right, right.
तर तो एक सोशल वर्कचा पार्ट आपण सांगू शकतो त्याला.
तुम्ही YTDSच्या 4 E'sची निवड कशी केली?
4 E'sची, तर 4 E'sची निवड करण्यामागे पण हेतू हाच होता की कुठूनही जावं, बेनिफिट यूथला व्हायला पाहिजे.
हं, हं.
एम्पॉवरमेंट सध्याला फार गरज आहे, एम्पॉवरमेंटची, एज्युकेशनची गरज आहे. एम्प्लॉयमेंट आपण बघतोय, म्हणजे एम्प्लॉयमेंट नाही आहे इंडियामध्ये असं नाही आहे, एम्प्लॉयमेंट भरपूर आहे, फक्त लोकांनी तेवढा अभ्यास नाही केला आहे किंवा त्यांच्याकडे ते स्किल्स नाही आहेत किंवा ते स्वतःला तेवढे डेव्हलप करू शकले नाही, त्यामुळं त्यांची आज अशी दशा आहे जेणेकरून ते ती अपॉर्च्युनिटी ग्रॅब करू शकत नाही.
हं, हं. हं, हं. हं.
तर तिथं आमचा रोल असा आहे की आम्ही त्यांना ते स्किल डेव्हलप करून त्यांना मदत करतो की ते त्या अप टू the mark यावं, जेणेकरून ते जे काही अपॉर्च्युनिटीज त्यांच्या अवतीभोवती येतील त्यांना ते ग्रॅब करता यावं.
राइट.
यामध्ये सर्वात मोठा आणि फोकस्ड आमचा जो एफर्ट आहे तो आहे एन्व्हायरमेंटवरती, कारण की एन्व्हायरमेंट असेल तर यूथ असणार आणि नंतर सगळे चेंजेस होऊ शकतात. तर सध्या एक सर्वात बेसिक आणि मोठा गोल आमचा आहे की यूथला हे गोष्ट कळायला पाहिजे की एन्व्हायरमेंटसाठी त्यांचा सध्या कॉन्ट्रीब्युशन किती गरजेचं आहे.
हं, हं.
आज समजा एक जरी झाड एक यूथने जरी लावला आणि तर विचार करा की 15 वर्षानंतर किती ग्रीनरी आपल्या अवतीभोवती असू शकते. आपण ग्लोबल वॉर्मिंगवरती इमिडिएटली कंट्रोल करू शकतो. तर तो तेवढाच भाग होता त्याचा.
ओके. 2006मध्ये YTDSची सुरुवात झाली होती, बरोबर?
7.
2007मध्ये. जवळपास 18 वर्ष झाल्यात. सो 18 वर्षांमध्ये कुठले कुठले चॅलेंजेस आले आणि तुम्ही ते कसे फेस केले?
चॅलेंजेस, सोशल वर्क करण्यासाठी तुम्हाला फंड्स लागत नाही, पण जेव्हा तुम्ही ऑर्गनायझेशन रन करता तेव्हा तुम्हाला फंड्स लागतात, कारण की तुमच्याकडे प्लॅन्स असतात, तुम्हाला तुमचे ऑर्गनायझेशन ऑब्जेक्टिव्ह असतात.
हं. हं.
जसं आमचं ऑब्जेक्टिव्ह आहे Plant A Million Tree.
हं.
आम्हाला 10 लाख झाडं लावायची आहेत. आतापर्यंत आम्ही 2-2.5 लाख झाडं लावली आहेत, Pune, Mumbai, Kolkata, Delhi, on a pan India level.
हं. हं.
तर झाडं लावणं आणि त्यांना मेंटेन करणं म्हणजे फक्त तो सोशल वर्कचा पार्ट येत नाही. तिथं एक ऑर्गनाइज बॉडी असायला पाहिजे, जेणेकरून ते व्यवस्थितपणे एक्झिक्यूट होतोय, त्याला मेजर करता येते आपल्याला की आपण किती एफर्ट्स टाकले, किती फंड्स टाकले, 3 वर्षात, 4 वर्षात त्या लेवलला आपण पोहोचलो का, की जे आपला हेतू होता या सगळ्या करण्यामागचा.
हं. हं, हं. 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 हं, हं.
तर त्या गोष्टी मेजर करायला आपल्याला सोपं पडतं जेव्हा आपल्याकडे ऑर्गनायझेशन असते.
हं, हं.
चॅलेंजेस आम्हाला अशा प्रकारचे आलेत की जेव्हा आम्ही ऑर्गनायझेशन स्टार्ट केलेली तेव्हा मी स्वतः I guess 22-23 वर्षाचा होतो.
हं, हं.
ओके, तर लोकांना तितक्या लवकर तो भरोसा येत नव्हता.
हं, हं.
जेव्हा पण आम्ही जायचो किंवा कन्व्हिन्स करायचो लोकांना की okay, this is what we want to do आणि ही फंडिंग आम्हाला लागते, तर त्यांना असं वाटायचं की आम्ही फ्रॉड आहोत किंवा.
हं.
पण नंतर नंतर सोशल मीडिया थ्रू किंवा कॉमन फ्रेंड्स थ्रू किंवा कॉमन कलिग्स थ्रू त्यांना आमच्या कामाबद्दल माहीत पडलं आणि नंतर नंतर तो जो भरोसा आहे तो आम्ही कमावला.
हं. हं.
पण इनिशियल स्टेजचा जो प्रॉब्लेम होता तो तेवढाच होता की लोकांना भरोसा देण्यासाठी जी मेहनत लागते ती थोडी जास्त करावी लागली आम्हाला.
हं. हं. आता वृक्षारोपण करणं सोपं आहे, म्हणजे कोणी एक झाड घेईल आणि लावेल. पण त्या वृक्षारोपण केल्यावर त्या झाडांची काळजी कशी घेतात तुम्ही? काय प्रोसेस आहे त्याची? किंवा त्याचा काउंट कसा असतो तुमच्याकडे, की एवढे झाडं आम्ही लावलेत आणि एवढे जगतायत?
तर त्यासाठी पूर्ण मॅकॅनिझम आहे आमच्याकडे.
हं.
ओके, आणि हे वर्षानुवर्ष झाडं लावता लावता आम्ही शिकलो आहे. ओके, एव्हरी इयर आमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट येत गेला की ओके, पुढच्या वर्षी आम्हाला कसं करायचं आहे, मागच्या वर्षी आम्ही काही चुकी केली.
हं.
तर त्याचे प्रिकॉशन आम्हाला घ्यायचे असतं तर आम्ही आमची तर स्वतःची टीम आहे, आमचे व्हॉलेंटियर्स आहेत पॅन इंडिया लेवलला, around 180 volunteers we have.
हं.
पुण्यामध्ये आमचा सर्वात जास्त व्हॉलेंटियर बेस आहे. 50-60 व्हॉलेंटियर्स एका फोनवरती म्हणजे येऊ शकतात कुठल्याही इव्हेंटसाठी, एवढी तर आमची व्हॉलेंटियर बेस चांगला आहे.
हं, हं. ओके.
पण जर झाडांची गोष्ट केली तर त्यासाठी आमची स्पेसिफिक टीम आहे जी वृक्षारोपण झाल्यानंतर वर्षभर ते लोक लक्ष देतात झाडांवरती, त्यांना व्यवस्थित पाणी देणं सकाळ संध्याकाळ, त्यांना फर्टिलायझर्स लागतात आहे, त्यांना कीटकनाशकं लागतात आहे किंवा त्यांना ट्रिमिंगची गरज आहे किंवा त्यांच्या आसपास साफसफाईची गरज आहे किंवा झाडं लावली आहेत आपण, कुठलेही गुरं वगैरे येऊन झाडं खात नाही आहेत, तिथून कुठली इजा होत नाही झाडांना, याचं पूर्ण लक्ष देण्यासाठी त्याला कंपाऊंडिंग करणं.
हं, हं. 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 हं.
तर त्यासाठी वेगळी टीम आहे. ती टीम लीड करतात आमचे माळी काका आहेत, ते 60 इयर्स ओल्ड आहेत, त्यांचा एक्सपिरियन्स चांगला आहे शेतीमध्ये आणि
हं, हं.
झाड संगोपन करण्यामध्ये. तर ते या प्रोजेक्टला लीड करतात.
ओके.
पूर्ण मेंटेनन्स त्यांच्याकडे असतो. तर वर्षभर तेच सांभाळतात जितके पण आमचे लोकेशन आहेत तिथे.
कुठल्या कुठल्या भागात आतापर्यंत तुम्ही?
आतापर्यंत आम्ही बकोरी, वाघोली, तिथं आम्ही आमचा वनीकरण प्रोजेक्ट चालू आहे. तिथं आम्ही अराउंड 150 plus, 1,50,000 plus झाडं तिथं लावलेली आहेत.
हं, हं. हं.
फर्ग्युसन कॉलेजमध्ये आम्ही झाडं लावलेली आहेत.
ओके.
वेताळ टेकडी, तिथं आम्ही झाडं लावलेली आहेत.
हं.
हनुमान टेकडी, त्यानंतर मुंबईमध्ये SRPF campus आहे फार मोठा तलोजामध्ये, तिथं आम्ही 5,000 झाडं लावली आहेत.
हं, हं. हं, हं.
One of the CSR partner होता आमच्या त्याच्यावर.
हं, हं.
मग मुंबईमध्येच एक जागा आहे पालघर, तर तो पालघर फार एकदम असा आदिवासी
एरिया.
एरिया सांगू शकतो किंवा फार पिछडलेला गाव आहे. म्हणजे त्या गावामध्ये 56 घरं आहेत, 46 घरं आहेत फक्त.
हं, हं. हो.
ओके. आणि तिथं जिओचं पण नेटवर्क नाही आहे. तो म्हणजे इतका आतमध्ये गाव आहे तो.
हं, हं.
तर तिथं आम्ही मँग्रोव्ह ट्राय केलं. तिकडच्या जितके पण शेतकरी आहेत किंवा आदिवासी लोक आहेत, आम्ही त्यांना फलांची झाडं दिलीत, 10 आंब्याची झाडं, 10 चिक्कूची झाडं, 10 पेरूची झाडं, जेणेकरून ते त्या झाडांचं संगोपन करावं आणि तेच त्यांना उद्याला I would say एक इन्कम सोर्स पण स्टार्ट होईल.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आंबे झाडांना फार येतात, म्हणजे तिथून त्यांना इन्कम सोर्स स्टार्ट होऊ शकतो. तर असे वेगवेगळे प्रोजेक्ट आमचे आहेत.
ओके. अ, कुठल्याही एन्व्हायर्नमेंटल प्रोजेक्टसाठी तुम्ही लोकल गव्हर्नमेंट किंवा मग कुठल्या कंपनीसोबत कोलॅबोरेशन करतात का?
येस, ते करावंच लागतं, कारण की it's a team work, you cannot do anything alone.
हं, हं.
जेव्हा पण आपण ट्रीज प्लांट करतो, तर ट्रीज प्लांट करण्यासाठी आपल्याला जागा गरजेची आहे. आता जागा कुठेहीच नाही आहे, कुठेही जागा नाही आहे.
हं, हं.
आणि या जागा उपलब्ध करून आम्हाला जे देतात ते पुणे कॉर्पोरेशन, जे कुठली ग्रामपंचायत आजूबाजूला पुण्याची जिथं आम्ही वृक्षारोपण करतो, तर ती लोकल बॉडीज आम्हाला हेल्प करतात, आम्हाला डॉक्युमेंटेशन करून देतात प्रॉपर.
हं, हं. हं, हं.
तर जितके पण लोकेशन आम्ही आमच्याकडे आहेत ते प्रॉपर डॉक्युमेंटेड लोकेशन्स आहेत.
हं, हं.
तिथं काही जागा फॉरेस्ट डिपार्टमेंटची आहे, काही जागा कॉर्पोरेशनची आहे, काही जागा ग्रामपंचायतची आहे.
हं, हं.
तर ते प्रॉपर आम्ही डॉक्युमेंटेशन करून आणि ते लोकच आम्हाला अलॉट करतात जागा की ओके, इथं काही होणार नाही, तर ट्री प्लांटेशनसाठीच जागा आहे.
हं, हं.
तर त्याच्यातला काही भाग आम्हाला मिळतो, मग आम्ही त्याच ठिकाणी ट्री प्लांटेशन करतो.
ओके.
तर जेव्हा ट्री प्लांटेशन करतो तिथं आम्हाला त्यांच्याकडनं त्या झाडांना पोचण्यासाठी पाणी पुरवठा पण ते लोक करून देतात.
ओके. फंड रेझिंगसाठी कुठले चॅनल्स वापरले जातात?
फंड रेझिंगसाठी majorly we focus on CSR partners, corporate partners.
Okay.
We are not depending on any government funding. आम्ही इंडिव्हिज्युअल व्हॉलेंटियर्सकडून पण कुठलेही डोनेशन घेत नाही. आम्ही फक्त सर्व्हाइव्ह करतो CSR पार्टनर्सच्या फंडिंगवरती.
ओके.
येस.
ओके. शिक्षण क्षेत्रात तुम्ही कुठले कुठले इनिशिएटिव्ह घेतलेत आतापर्यंत?
शिक्षण क्षेत्रात आमचा सर्वात पहिला इनिशिएटिव्ह होता तो होता Each One Teach One.
हं, हं.
तर तो फार बेसिक एक कन्सेप्ट आहे किंवा कॅम्पेन सांगू शकतो की तिथं फक्त आम्हाला अवेअरनेस क्रिएट करायची होती की एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा ॲटलिस्ट एका वर्षाचा अभ्यासाचा खर्च उचलू शकतो. तर फक्त तेवढी आमची रीच होती. त्यात आम्हाला सक्सेस मिळाला. आम्हाला 25-30 लोकांनी हेल्प केली, 25-30 लोकांची स्टुडंट्स लोकांची त्यांनी फीज वगैरे भरली. तर तो पहिल्या काळात होता. पण आत्ता सर्वात जास्त जो आमचा भर आहे तो आहे सायबर स्मार्ट बिहेवियरवरती.
ओके.
सायबर स्मार्ट बिहेवियरवरती स्टुडंट्स लोकांना एज्युकेट करणं फार गरजेचं आहे.
हं, हं.
Now cyber smart behaviour means what you do when you are on a web space.
हं, हं.
कारण की सायबर क्राईम फार वाढलेलं आहे आणि सायबर क्राईमला बळी पडण्यामागची जी सर्वात जास्त लोकं आहेत ती याच वयोगटातली आहेत.
हं, हं.
If I would say 15 ते 25, 30 या वयोगटातल्या लोकांकडे बरोबर सायबर क्राईम फार जास्त होतात आहे. तर आमचा हा एक कॅम्पेन चालू आहे, तो पण आमच्या एक CSR पार्टनरबरोबर चालू आहे, WNS care foundation.
okay.
तर त्यांच्याबरोबर आमचा एम आहे की आम्ही 10 लाख स्टुडंट्स लोकांना ऑन अ पॅन इंडिया लेवलवरती रीच आउट करणार आणि त्यांना सायबर स्मार्ट बिहेवियरचे जे पॉईंट्स आहेत किंवा त्यांनी काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे जेव्हा ते फोनवरती आहेत, कुठल्या लिंकला क्लिक करायला पाहिजे, कुठल्या लिंकला क्लिक नाही करायला पाहिजे, कुठले ॲड्स फर्जी आहेत, कुठले ॲड्स ॲक्च्युअल ॲड्स आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. राइट.
समजा तुम्हाला कोणी ब्लॅकमेल करतोय किंवा तुम्हाला कोणी अननोन पर्सन मेसेज करतोय and asking for a friendship or काहीही, तर तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या पेरेंट्सला किंवा तुमच्या टीचर्स लोकांना इन्फॉर्म करायला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
तर अशा अवेअरनेस आम्ही करतोय.
हं, हं.
तर सध्याला आम्हाला वाटतं की ती जे एज्युकेशन आहे ते फार जास्त आहे, कारण की every kid has a smartphone in their hand nowadays आणि तीच अपॉर्च्युनिटी त्या क्रिमिनल्स लोकांसाठी गोल्डन आहे, राईट?
हं, हं. गोल्डन आहे. हां, राइट.
तर आम्हाला ते शिक्षण थोडं स्ट्रॉंग करायचा आमचा एम आहे.
त्यातून तुम्हाला काय अचीव्हमेंट मिळाली आतापर्यंत? लाइक तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचू शकला?
आतापर्यंत आम्ही 7 लाख स्टुडंट्स लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत in Himachal, in Madhya Pradesh, Maharashtra, Kolkata and Gujarat.
हो. Okay.
Yes, and next year it will be similar kind of project, but it will be completely depend upon the financial security.
Okay.
सो स्पेसिफिकली मुलींच्या शिक्षणासाठी तुम्ही कुठले इनिशिएटिव्हज घेतलेत का आणि ते कितपत काम केलंय?
सध्याच्या परिस्थितीत मुलींना शिकवायचं आहे तर ते फक्त self defence.
Very true.
Right. आता सध्याची जी परिस्थिती आहे तिथं मुलींना एज्युकेशनसाठी भरपूर संस्था काम करत आहेत, भरपूर अपॉर्च्युनिटीज आहेत, भरपूर गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत तिथं मुली स्वतः जाऊन शिकू शकतात. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही अवतीभोवती घडतंय आपल्या, every day there is a news, she got molested, she got raped, या किसी ने उसका पीछा KIA. Now recently I Mansi, you must have seen that reel that she is making a reel and someone is coming and try to touch her.
Yeah.
She was brave, उसने उसको तमाचा मार दिया.
Yeah.
तो वो जो गट्स है वो ऐसे ही नहीं आ सकते. Alright, that can not come directly. You should have something in you, then only you will be able to answer back, right?
Yeah.
But भरपूर मुली अशा आहेत ज्यांना ते करता येत नाही, ते ब्लॉक होतात. अरे, असं काहीतरी घडतंय तर ते फ्रीज होतात.
हं.
The moment they get freeze, that is the opportunity for the other person to take an advantage of you.
हं, हं.
So without getting freezed, what you can do, you can run, you can fight, you have nails, you can do anything to that person.
Yeah.
पण जस्ट because तुमच्याकडे तो प्रेझेन्स ऑफ माइंड नाही त्या परिस्थितीमध्ये, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीच्या बळी पडतात.
हं, हं.
पण तुम्हाला एवढा पण सेन्स असेल की ओके, तुमच्या अवतीभोवती काय घडतंय, तुम्ही काय घातलेत, तुमचे हिल्स आहेत का, तुम्ही पळू शकतायत का, तुम्ही नाही पळू शकत, म्हणजे तुम्हाला फाईट बॅक करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं.
तर ते जे डिसिजन मेकिंग आहे, ते डिसिजन घेण्यासाठी तुमच्याकडे फक्त 5 सेकंद असतात आणि त्या 5 सेकंदामध्ये तुम्ही तुमची थॉट प्रोसेस किती फास्ट आहे, तुम्ही किती प्रेझेंट आहात त्या सिच्युएशनमध्ये, ती प्रेझेन्स तुम्हाला वाचवती अशा सिच्युएशन्समधून.
हं, हं.
तर सध्याला मुलींना शिकवायची जी गरज आहे ती फक्त सेल्फ डिफेन्स शिकवायची गरज आहे, कारण की शिक्षण तसं पण मुली मुलांपेक्षा जास्त शिक्षित आहे सध्या पण.
हं. <chuckles>
हां, if you see the ratio, मुली are more educated than boys.
हं.
तर education, I don't think so that's a problem, but जर मुलींना शिकवायची गरज आहे तर सेल्फ डिफेन्स.
पण ग्रामीण भागात असं आत्ताही असे आहे की तिकडे बालविवाह होतात आणि they are not letting their kids, like daughter. So अशा भागात, ग्रामीण भागात तुम्ही कुठलं इनिशिएटिव्ह घेतलंय का की?
ग्रामीण भागात आम्ही असा कुठला इनिशिएटिव्ह घेतला नव्हता आम्ही. ग्रामीण भागात फक्त आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवरतीच फोकस केलेला आम्ही, कारण की ग्रामीण भागातले बरेचसे स्कूल ऑलमोस्ट उद्ध्वस्त होते, तर आम्ही त्याला रिडेव्हलपमेंट करून दिले.
हं, हं.
पण अशा एज्युकेशनबद्दल कुठलाही प्रोजेक्ट आम्ही ग्रामीण भागात सध्या आतापर्यंत केलेला नाही आहे.
हं, हं. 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 ओके. YTDSचे महिला सशक्तीकरणावर सगळ्यात जास्त भर आहे, राईट? सो तुम्ही कुठले इनिशिएटिव्हज घेतलेत महिलांसाठी किंवा?
एक तर वुमन सेल्फ डिफेन्स प्रोग्राम मी जस्ट एक्सप्लेन केलो, ते तर आहेच. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही एक कॅम्पेन राबवलेला तो झोमॅटोबरोबर होता.
हं.
झोमॅटोचा एम होता की त्यांच्या ऑल ओव्हर इंडियामध्ये जितके पण डिलिव्हरी पार्टनर्स आहेत, डिलिव्हरी पार्टनर म्हणजे डिलिव्हरी बॉईज जे म्हणतो आपण त्यांना, ते लोक डिलिव्हरी पार्टनर म्हणतात.
हं, हं. हं, हं. हं.
तर जितके पण डिलिव्हरी पार्टनर्स आहेत त्यांना त्यांचा 10% क्राऊड गर्ल्स हवा होता.
ओके.
ओके, कारण ते मग त्यांच्या CSRमध्ये ते गर्ल एम्पॉवरमेंटवरती फोकस करू शकतो किंवा त्यांच्या एम्पॉवरमेंटवरती ते काहीतरी करतात ते किंवा त्यांना फायनान्शियल फ्रीडम मिळावी मुलींसाठी, त्यासाठी तो इनिशिएटिव्ह होता.
हं. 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 हं.
तर तेव्हा आम्ही झोमॅटोबरोबर टायअपमध्ये होतो. आम्ही ऑलमोस्ट 200-250 वुमन्सला ऑनबोर्ड केलेलं झोमॅटोचे डिलिव्हरी पार्टनरसाठी.
ओके. हं, हं. हं, हं.
त्यानंतर आम्ही कुठलाही तो म्हणजे तो एक प्रोजेक्ट होता जिथं आम्ही ते एम्पॉवरमेंटवरती काम केलं. त्याच्यानंतर आम्ही ते काम नाही केलं.
Women empowerment.
Yes, त्यानंतर आमचं फक्त एम्पॉवर म्हणजे फक्त लढायला शिका.
ओके. टेक्नॉलॉजीचा वापर आउटरीचसाठी कसे करतात तुम्ही?
टेक्नॉलॉजीचा वापर आउटरीचसाठी आता बरेचसे प्लॅटफॉर्म्स आहेत जिथून आम्हाला आउटरीच करण्यासाठी हेल्प होती कॉर्पोरेट्स लोकांना, तर ते एक आहे.
हं, हं. हं.
अपार्ट फ्रॉम that मी स्वतः डिजिटल मार्केटर आहे.
ओके.
ओके, YTDSच्या ऐवजी जो माझा बिझनेस आहे तो डिजिटल मार्केटिंगचा बिझनेस आहे. मी टेक्नॉलॉजी कंपनीजसाठी मार्केटिंग करतो.
अच्छा.
तर माझ्याकडे बरेचसे वे आहे. ईमेल मार्केटिंग आहे, टेलिकॉलिंग आहे, लिंक्डइन मार्केटिंग आहे, व्हॉट्सअप मार्केटिंग आहे, इन्स्टा, फेसबुक तर आहेच.
हं, हं. हं. हं, हं.
पण जो इफेक्टिव्ह अप्रोच आहे आमचा to the corporates, that is through email marketing and telecalling.
हं, हं.
आणि जर आम्हाला इंडिव्हिज्युअल्स लोकांना रीच आउट करायचं तर इन्स्टा, फेसबुक, स्नॅपचॅट हेच टूल आम्ही वापरतो.
हं. ओके. एक NGO leader म्हणून कुठला तुमच्यासाठी सर्वात जास्त प्राउड मोमेंट होता? किंवा
एक NGO leader म्हणून माझ्यासाठी सर्वात प्राऊड मोमेंट होता जेव्हा आम्हाला पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडून अवॉर्ड मिळालेला आमच्या ट्री प्लांटेशनच्या अचिव्हमेंटवरती.
हं. ओके.
तर तो वर्ष होता I guess 2021, 2019, I guess 19, sorry, before lockdown 19.
हं, हं.
आणि त्या वर्षी गव्हर्नमेंटचा एक टार्गेट होता की आम्हाला XYZ trees पुण्यामध्ये लावायची आहेत आणि त्यातला 80% 70% टार्गेट आम्हीच अचीव्ह केलेला.
हं, हं. ओके. हं, हं.
तर माननीय गिरीश बापट साहेबांच्या हातून आम्हाला तो अवॉर्ड मिळाला. तो एक प्राऊड मोमेंट होता आमच्यासाठी.
ओके. सो काम
आणि दुसरा प्राऊड मोमेंट असा असतो जेव्हा स्टुडंट्स किंवा व्हॉलेंटियर्स येऊन सांगतात की अच्छा, आज आम्हाला हे शिकायला मिळालं किंवा हे आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही हे आमच्या डेली जीवनामध्ये करायचा प्रयत्न करू.
हं, हं.
तर तो एक दुसरा प्राऊड मोमेंट असतो जिथं पर्सनल लेवलवरती लोक येऊन तुम्हाला अप्रिशिएट करतात.
हं, हं. राइट. NGO कसं काम करतं? म्हणजे volunteers are involved, you are involved, like कसं, this is of course teamwork आहे, पण how does that works?
प्रत्येक NGOची वर्किंग स्टाईल, वर्किंग पॅटर्न वेगळं असेल.
ओके.
ओके, त्यांचे प्रोसेसेस वेगळे असतील, त्यांचे SOPs वेगळे असतील.
हं. हं.
आमचा जो सर्वात मेन व्हॅल्यू आहे ती आहे इंटिग्रिटी.
हं.
तर ती आम्हाला आणि आमच्या व्हॉलेंटियर्स लोकांना फार जास्त हेल्प करते की आम्ही कुठे जो आमचा ऑब्जेक्टिव्ह आहे त्याला स्टिक राहूनच कामं करावी आणि जो वे सांगितला आहे त्या वेनीच कामं करायला पाहिजे.
हं, हं.
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठं जाऊन कामाचं तक्रार नाही.
हं. ओके.
तर ती आधी आम्हाला हेल्प करते.
ओके. हे सर्व काम करत असताना कधी डिस्करेजमेंट आली आहे का? आणि जर आली आहे तर तुम्ही त्याला कसं ओव्हरकम केलं?
डिस्करेजमेंट नाही आली कधी, कारण की समजा आता मी डिस्करेज झालो तर हां, आणि कधी कधी डिस्करेजमेंट येते, पण त्याला डिस्करेजमेंट नाही सांगू शकत, पण you feel low sometimes.
How will this work? हं, हं.
ते डिस्करेजमेंट नसतं, पण you feel low sometimes. तर आमची टीम अशी आहे की एकमेकांना ते मोटिवेट करत राहतात. तर अशा तर ते आणि तशी टीम असेल तर तुम्हाला it's easy to go to the next objective or a next aim.
हं, हं. हं. Right.
तर कधी कधी असं लो फील होतं, डिस्करेजमेंट कधी होत नाही, पण जे बाकीचे टीम्स असतात, टीम मेंबर्स असतात, ते तुम्हाला पुश करतात.
हं, हं. हं, हं. ओके.
तिथून तुम्हाला मोटिवेशन किंवा काही अशी गोष्टी सांगण्यात येते की तुम्ही जे लो फील करता ते त्याच्यावरती तुम्ही उभरून येतात.
हं, हं. आता पुढे कुठले प्रोजेक्ट्स किंवा पार्टनरशिप्स तुम्ही प्लॅन करतायत का किंवा कुठले कोलॅबोरेशन्स?
या वर्षी आमचा एम आहे की आम्ही ॲटलिस्ट 1 लॅक ट्रीज प्लांट करायला पाहिजे आणि ॲटलिस्ट 50,000 फिमेल्सला आम्ही सेल्फ डिफेन्स टेक्निक्स शिकवायला पाहिजे.
ओके.
हा सर्वात बेसिक गोल आहे आमचा.
ओके. हं, हं.
त्याच्या व्यतिरिक्त आमचा एक अजून एक प्रोजेक्ट आम्ही लॉन्च करायचा प्रयत्न करतोय, तो आहे स्कूल ऑन व्हील्स.
हं.
तर जितके पण रिमोट एरियाज आहेत पुण्याच्या अवतीभोवती, तिथं आमची व्हॅन जाणार, तिकडच्या स्टुडंट्स लोकांना शिकवणार आणि परत येणार.
ओके.
तर तो एक प्रोजेक्ट आमचा डिस्कशनमध्ये आहे, अजून तो लॉन्च झालेला नाही आहे.
हं. हं.
प्रॉबेबली जून जुलैपासून तो लॉन्च होऊ शकतो.
Okay. So there are some rapid fire questions.
Okay.
Okay. एक बुक ज्याने तुमचं आयुष्य बदललं?
एक book, Measure What Matters.
Okay. तुमचा एक आदर्श?
My dad.
झाड लावताना एखादा memorable moment?
Memorable moment झाड लावताना असा मेमोरेबल मोमेंट म्हणजे प्रत्येक झाड लावताना काही खास असं मेमरी वगैरे नाही आहे.
हं.
हां, पण सांगू शकतो की जेव्हा मी एका 2 वर्ष, 2 का 2.5 वर्षाची मुलगी होती ती, ती एका व्हॉलेंटिअरची डॉटर होती. तिचं जे एन्थुझियाझम होतं ते झाडं बघून किंवा आमच्या आता जे इक्विपमेंट्स होते किंवा सगळी लोकं झाडं उचलून जिथं डिग केले तिथे घेऊन जात होते, तेव्हा तिची जी एनर्जी होती ती बघून जे मला एनर्जी मिळाली ती फार वेगळी होती.
हं, हं. ओके.
Okay. What is your greatest learning from your life?
Greatest learning of my life: love all, trust few, do wrong to none.
Can you repeat?
Love all, trust few, do wrong to none.
That's very nice. एका शब्दात YTDSला डिस्क्राईब करा.
स्वराज्य.
स्वराज्य. आज तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं sir. Thank you so much for your valuable time and it was great having conversation with you, sir.
Thank you, thank you. Same here, same here. Thank you, thank you.
Thank you so much.